नमस्कार मंडळी, आज आपण अशा एका अलौकिक घटनेचे साक्षीदार होणार आहोत ज्याच्या जन्माने पापाचा अंधार दूर झाला, धर्मांचे तेज पुन्हा उजळले आणि ज्याच्या प्रत्येक लीलेने समस्त विश्व हे मोहित झाले होते. ही कथा आहे भगवान श्रीकृष्णांच्या जन्माची. एका काळोख्या रात्री बंदिवासात जन्मलेल्या या बालकाच्या जन्मातच आहे त्रिकालतज्ञांचा संकल्प आणि नियतीचा असा अद्भुत खेळ. चला तर मग आज या अद्भुत घटनेचा अनुभव घेऊया. खूप जुनी गोष्ट आहे. एकेकाळी मथुरा नगरीवर यादव वंशाचा राजा उग्रसेन राज्य करत होता. तो प्रिय प्रजेला अतिशय प्रिय असा होता. धर्मनिष्ठ आणि न्यायप्रिय तो राजा होता. त्याच्या अनेक मुलं होती. त्यातला एक होता कंस. कंस हा बुद्धिमान, बलवान आणि शूर होता. पण हळूहळू त्याच्या मनात अहंकार, लोभ आणि सत्तेची लालसा वाढू लागली होती. या मोहापायी त्याने आपल्याच वडिलांना सत्तेवरून हटवले आणि स्वतः मथुरेच्या सिंहासनावर तो बसला होता. सत्ता हातात येताच कंसाचे खरे रूप समोर आले. प्रजेवर अत्याचार करणं, ऋषीमुनींचा अपमान करणं, देवधर्मांवर आघात घालणं हे त्याची रोजच कामं चालू झाली. मथुरेच्या प्रत्येक कोपऱ्यात त्याच्या अत्याचाराची भीती पसरली होती. कंसाची एक लाडकी बहीण देखील होती, म्हणजेच देवकी. तिचे लग्न यादव कुळातीलच एक सत्पुरुष, धर्मनिष्ठ आणि ज्ञानी वासुदेवांशी झाले होते. देवकीच्या लग्नानंतर जेव्हा कंस तिला स्वतः रथातून सासरी सोडायला निघाला होता, तेव्हा अचानक आकाशातून एक भयंकर आकाशवाणी झाली. हे कंस, तू ज्या देवकीला मोठ्या प्रेमाने तिच्या सासरी सोडत आहेस, तिच्याच आठव्या पुत्र तुझा वध करणार आहे. ही आकाशवाणी ऐकून कंस क्षणार्धात भयभीतच झाला. त्याच्या डोक्यात विचारांची वादळे उठली. भीतीने तो इतका आंधळा झाला की त्याने आपल्या लाडक्या बहिणीला मारण्यासाठी तलवार उपसली. पण वासुदेवाने त्याला शांत केले. वासुदेव म्हणाले, राजा, कृपा करून या स्त्रीवर हात उचलू नका. देवकीच्या पोटी जन्माला येणाऱ्या प्रत्येक पुत्राला मी तुमच्या हवाली करीन, पण कृपा करून तिच्यावर हात उचलू नका. कंसाने त्याची मागणी पूर्ण केली आणि देवकी आणि वासुदेवांना लगेच बंदिवासात टाकले. वासुदेव आणि देवकीचे पहिले 6 पुत्र एकामागोमाग जन्माला आले. पण आकाशवाणीच्या भीतीने कंसाने त्या निष्पाप मुलांना जन्मताच ठार मारले. एका आईचे काळीज फाटत होते, एक बाप हतबल झाला होता, पण त्यांची श्रीहरीवरची श्रद्धा जराही ढळली नाही. त्यांना पूर्ण खात्री होती की हे सर्व ईश्वराच्या इच्छेनेच घडत आहे आणि तोच या सगळ्यांवर मार्ग नक्कीच काढणार आहे. आता सातवा पुत्र जन्म होणार होता, तो म्हणजे बलराम. पण भगवान विष्णूंच्या इच्छेने आणि योगमायेच्या कृपेने हा गर्भ देवकीच्या उदरातून योगमायेने काढून नंदराज आणि यशोदा यांच्या पोटी असलेल्या रोहिणीकडे स्थानांतरित केला.
कंसाला वाटलं की हा गर्भ नष्ट झाला, त्यामुळे तो निश्चिंत झाला. पण बलराम हा चोरट्या मार्गाने वाढू लागला आणि पुढे जाऊन तो श्रीकृष्णाचा मोठा भाऊ आणि अर्धावतार बनला. ही ईश्वर लीला होती जी कोणाच्याही लक्षात आली नाही. आता वेळ होती आठव्या गर्भाची. तो कोण होता? तो होता साक्षात भगवान विष्णू, जे स्वतः पृथ्वीवर अवतार घेण्यासाठी येत होते. पृथ्वीने गोमातेच्या रूपात विष्णूंना विनवणी केली होती, हे प्रभू, पृथ्वीवर पाप आणि अत्याचाराने आपले डोके वर काढले आहे. तुम्ही या आणि अवतार घ्या, या दुष्ट शक्तींचा नाश करा. श्री विष्णूंनी पृथ्वीला वचन दिलं होतं की आठव्या पुत्राच्या रूपात देवकीच्या उदरात गर्भधारणा करेल. ती काळरात्र होती, अष्टमीची, रोहिणी नक्षत्र आणि श्रावण महिना. मथुरेच्या अंधारामध्ये शांत आणि गूढ वातावरणात जेलच्या कठोर भिंतीमध्ये देवकीच्या पोटी श्रीकृष्णांचा जन्म झाला. ते जन्माला येताच वातावरण अगदी पावन झाले. बंदीगृहात एक दिव्य प्रकाश उजळला. श्रीकृष्ण जन्माला आले तेव्हा त्यांचे रूप अलौकिक होते. त्यांच्याच हातात शंख, चक्र, गदा होते. त्यासोबत कपाळावर तिलक, डोक्यावर मुकुट आणि कानामध्ये कुंडले शोभत होती. देवकी वासुदेवांसमोर तर साक्षात भगवान विष्णूचेच रूप प्रकट झाले. श्रीकृष्ण म्हणाले, माझ्या मायबाप, भयभीत होऊ नका. मी साक्षात नारायण आहे. आता मला गोकुळात नंदराजाच्या घरी यशोदेच्या कुशीत नेऊन ठेवा आणि तिच्या मुलीला येथे घेऊन या. रात्र होती, जेलच्या दारांवर पहारेकरी होते, पण त्या क्षणी सर्व द्वारे आपोआप उघडली. सैनिक गाढ झोपी गेले आणि साखळदंड आपोआप तुटून लागले आणि वासुदेव श्रीकृष्णाला एका टोपलीत घेऊन निघाले. पण आता त्यांना यमुनेचा प्रवाह पार करायचा होता. यमुना ही नदी होती. यमुनाकाठी आले, पावसाने थैमान घातले होते. यमुना नदी दुथडी भरून वाहत होती, पण जणू त्या प्रभूंच्या दर्शनासाठी ती सुद्धा शांत झालीच होती. वासुदेव पाण्यातून चालत यमुना पार करत असतानाच एक लाट वर आली आणि यमुना माईने श्रीकृष्णांच्या चरणांचा स्पर्श केला. वाटेत नागाने आपली फणा श्रीकृष्णांच्या डोक्यावर छत्र धरली. जणू काही निसर्गही या अलौकिक बालकाला आदर देत होता. गोकुळात पोहोचल्यानंतर वासुदेवाने यशोदेच्या कुशीत झोपलेल्या कन्येला घेतले आणि श्रीकृष्ण त्या जागी ठेवले. कुणालाही जाग आली नाही. परत मथुरेला आल्यावर सर्व द्वारे आपोआप बंद झाली. सैनिक जागे झाले आणि भल्या सकाळी त्या मुलीचा रडण्याचा आवाज ऐकून कंस धावतच आला. कंसाने त्या मुलीलाही मारण्याचा प्रयत्न केला, पण ती मुलगी त्याच्या हातातून निसटली आणि आकाशात उडाली. ती योगमाया होती, श्रीहरीची अद्भुत लीला. ती म्हणाली, अरे मूर्ख कंसा, तुझा वध करणारा जन्म घेऊन गेला आहे. आता त्याचा अंत तू टाळू शकत नाहीस.
कंस सुन्न झाला, भयभीत झाला आणि खरोखर त्याचा अंत आता जवळ आला होता. इकडे गोकुळामध्ये नंदराज आणि यशोदेच्या घरी बाळकृष्णांचा जन्म झाला असे समजून सारे गाव आनंदाने फुलून गेले. सण साजरे झाले, वाजंत्री वाजले, गोकुळ पावन झाले. यशोदेच्या कुशीत नंदलाल होते, पण त्यांचं खरं मूळ कोणालाच माहीत नव्हतं. मथुरेतील कंस मात्र आता भयभीत झाला होता आणि तेथून पुढे त्याने अनेक राक्षस श्रीकृष्णाला मारण्यासाठी पाठवले. पुतना असो, शटकासूर असो, तृणावर्त असो किंवा बकासूर असो, पण प्रत्येक वेळेस श्रीकृष्णाने त्यांना ठार मारले. या कथेतून आपल्याला हेच शिकायला मिळतं की जेव्हा जेव्हा पृथ्वीवर पाप वाढते तेव्हा तेव्हा परमेश्वर स्वतः अवतार घेतात, धर्माचे रक्षण करतात आणि अधर्मीयांचा नाश करतात. श्रीकृष्ण जन्म म्हणजे फक्त एक बालकाचा जन्म.